जर तुमच्यापर्यंत ही रेसिपी पोहोचली असेल तर समजा हा प्रसाद नसून महालक्ष्मी आईचा आशीर्वाद आहे आणि मंदिरात मिळालेली प्रसादाची आठवण. एकदा मी मंदिरात गेले होते त्यावेळेला हा प्रसाद खाल्ला होता. हा प्रसाद मला इतका आवडला आणि त्याची चव अजूनही जिभेवर रेंगाळत आहे. मग तिथल्या आचारी मावशींना हा प्रसाद मी विचारला होता कसा करायचा तो. अगदी त्याच पद्धतीने मी नेहमीच बनवते. आज वाटलं तुम्हाला शेअर करावं. भरपूर भाज्यांनी, भरपूर प्रोटीननी आणि प्रेमाने शिजवलेला, त्यामुळे सगळा व्यवस्थित व्हिडिओ पहा. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी तर खलबत्त्यात आलं, लसूण, मिरची ठेचून घेतली आहे. 5-6 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे काही खडे मसाले घेतले आहेत, बघू शकता तुम्ही काय काय घेतलेलं आहे. 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 इथे मिरी घेतलेली आहे. एक हिरवी वेलची घेतली आहे. वेलची घेताना कधीही त्याचं असं तोंड उघडं करून किंवा ठेचून टाकायचं, म्हणजे त्याचा स्वाद, त्याचा फ्लेवर पूर्णपणे त्या पदार्थाला येतो आणि सुगंधही खूप छान येतो बरं का. इथे काही दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 स्टारफूल आहेत, 1 चमचाभर जिरं, 1 जावित्री, 2 ते 3 तमालपत्र आणि 1 मसाला वेलची. अशा पद्धतीने एवढे खडे मसाले घेतलेले आहेत. जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच असेल तर समजा आज महालक्ष्मी आईचा प्रसाद घरपोच आला आहे तुमच्यासाठी खास. एका वाऱ्याच्या झुळकीसारखा आणि खमंग सुगंधासारखा जो मी मंदिरात खाल्ला होता तोच मी घरी आज बनवला आहे. ताज्या भाज्यांनी भरलेला, मसाल्यांनी झणझणीत झालेला मस्त असा बेत करायचा आहे. इथे भरपूर असा भाज्यांचा वापर करायचा आहे आपल्याला. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही भरपूर अशा प्रमाणात घेऊ शकता. जास्त प्रोटीन असतं भाज्यांमध्ये आणि हा पदार्थ असा आहे की अगदी लहान मुलापासून ते मोठेही खातात आणि चव तर अशी आहे की ती पोट भरेल पण मन भरणार नाही. त्याचप्रमाणे इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे, 2 वांगी घेतली आहेत, फ्लावर घेतला आहे भरपूर प्रमाणात, 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. मला दाखवल्याप्रमाणे हे फ्रोझन मटार आहेत आणि हे मटार मी एक वाटीभर घेतलेला आहे. तुम्हाला आवडतील ते अजून भाज्या तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. इथे मी मगाशी आलं लसूण बरोबर एक मिरची ठेचून घेतलेली आहेत आणि या 2 मिरच्या आहेत. मिरची तिखट आहे म्हणून मी एवढ्या घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घाला. कुकरमध्ये 4 पळी तेल घातलेलं आहे. मी आज फक्त तेलामध्ये करणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडं तूपही घालू शकता. इथे मगाशी कापून घेतलेले सर्व कांदे यामध्ये मी टाकणार आहे आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा असा छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता या पदार्थाच्या चवीनुसार इथे मी 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ आधीच घातलेलं आहे कारण कांदाही पटकन परततो आणि आपल्याला काही भाज्या आता परतून घ्यायच्या आहेत, त्यामध्येही मीठ आपल्याला घालायला लागणार, त्यामुळे मी आधीच या चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला खडे मसाले जे दाखवले आहेत ते मी आता घालणार आहे यामध्ये. कांद्यासोबतच खडा मसाला छान परतला जातो. तेलामध्ये खडा मसाला टाकता सगळीकडे सुगंध दरवळला आहे आणि हाच सुगंध या पदार्थाला येतो आणि त्याचबरोबर छान फ्लेवरही येतो. जिथे प्रसाद वाटला जातो त्या ठिकाणी मंदिरात गेल्यावरही असा सुगंध दरवळत असतो. मगाशी दाखवलेली सर्व मिरची यामध्ये टाकली, त्याचबरोबर टोमॅटोच्याही फोडी करून टाकलेल्या आहेत. कांदा परतता परतता हे सगळे जिन्नस टाकून छान असं परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत.
मगाशी आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक मिरची जी ठेचून घेतली होती ती यामध्ये टाकायची आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचा. याचा पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी कोणताही पदार्थ असू द्यात, आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायचा त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. म्हणजे कसं त्या पदार्थाला त्याचा कच्चा वास येत नाही. 1 मिनिटभर छान असं परतून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कट केलेली वांगी टाकायची आहे. वांगी टाकल्यानंतर मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले सर्व भाज्या यामध्ये टाकून घेणार आहे. बघा, वांग्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बटाट्याचंही न साल काढता मस्त अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. फ्लावर स्वच्छ धुवून गरम पाण्यातनं काढून घेतलेला आहे. या सर्व भाज्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. तुम्हाला अजून जर भाज्या यामध्ये वाढवायच्या असल्या तर तुम्ही वाढवू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे बीट घालू शकता, गाजर घालू शकता. मला ज्या भाज्या आवडतात ते मी घातलेल्या आहेत. मंदिरातही अशा प्रमाणात भरपूर भाज्या घातल्या जातात. या सर्व भाज्या घातल्यानंतर तेलामिठामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे मी 1 चमचा बिर्याणी मसाला घालणार आहे. हा घरीच बनवलेला बिर्याणी मसाला आहे. मगाशी जे मसाले दाखवले आहेत ते आणि जिरे, धने आणि बडीशेप मिक्स करून हा मसाला बनवला आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा कांदा लसूण मसालाही घातला आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला घालू शकता 1 चमचा. परत अर्धा चमचा हळद घातली आहे फ्लेवरसाठी आणि भाताला छान कलर येतो त्यासाठी हळद मात्र अर्धा चमचा घालायची आहे. हे सगळे मसाले घालून मी छान असं परतून घेतलेलं आहे. भाज्यांमध्येही मीठ मसाले छान असे मुरले आहेत. अचानक घरी पाहुणे आले किंवा संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला आणि एकच असं प्रोटीन भरलेला पदार्थ खायचा आहे तर असं करू शकता. काही वेळेला भाजी चपाती खाऊनही कंटाळा येतो. अशा वेळेला संध्याकाळचा प्लॅन असा बनवू शकता किंवा दुपारीही करू शकता. इथे मी 1 ग्लास कोलम तुकडा घेतलेला आहे आणि 1 ग्लास इंद्रायणी तुकडा घेतलेला आहे. असे 2 ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 ते 4 पाण्याने. तुम्हाला आवडेल तो तांदूळ तुम्ही वापरू शकता, पण या पद्धतीने एकदा इंद्रायणी आणि कोलम तुकडा वापरून पहा. कोलम तुकडा वापरला तर भात हलका आणि रिकामा होतो. इंद्रायणी तुकडा वापरला तर त्याचा सुगंध, चव आणि थोडाफार मऊ होतो भात. या सर्व भाज्यांचं कॉम्बिनेशन, त्यात खडा मसाला आणि हे सुगंधित इंद्रायणी तांदूळ आणि कोलमचा सळसळीत जिभेला चव आणल्याशिवाय सोडणार नाही. तर या पद्धतीने तुम्हीही करून पहा. पोट भरेल पण मन भरणार नाही असा हा मसाले भात तयार होतो. फक्त तांदूळ तेवढा मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगितलं आहे काय वापरायचं ते. पण मंदिरात आम्ही प्रसाद खायचो तिथे आका कोलम किंवा बासमती तांदूळ असायचा, त्यामुळे तांदूळ कोणता वापरायचा ते तुमच्यावर आहे. पण या पद्धतीने एकदा इंद्रायणी तुकडा आणि कोलम तुकडा वापरून पहा, एक नंबर होतो. देवीचा वार शुक्रवार किंवा मंगळवार असायचा, त्या दिवशी आम्ही आवर्जून संध्याकाळच्या मैत्रिणी मिळून जायचो ना, तेव्हा देवीचं दर्शन झाल्यानंतर आवर्जून हा प्रसाद आम्ही खायचो आणि ते दिवस मला अजूनही आठवतात.
आणि जर तुम्ही कोल्हापूर निवासी असाल तर तुम्हाला ही गोष्ट माहितीच असेल. भाज्यांबरोबर 1 मिनिटभर तांदूळ छान असा परतून घेतला. मग अशी खलबत्त्याला लसूण आणि आल्याचा अर्क लागला होता, त्यातच थोडं पाणी घातलं, तेही टाकलं. 2 ग्लास तांदूळ होतं तर 4 ग्लास मी ते पाणी घातलेलं आहे. भातामध्ये पाणी घालताना कोमट करून घाला. आता आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. 2 शिट्ट्या काढल्यानंतर बघू शकता कुकरचं झाकण मी तुम्हाला खोलून दाखवत आहे. भात किती छान झाला आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही मसाले भात करूनच बघा. प्रत्येक घरी भरपूर वेळा आपण मसाले भात बनवतो, पण या पद्धतीने तुम्ही कधीच बनवला नसेल. जर बनवला असेल पण ही चव नसेल. तुम्ही म्हणूनच या पद्धतीने एकदा करून पहा. एकदा खाल्लात तर ह्याच्या प्रेमात पडाल. मस्त मऊ, हलका आणि मोकळा झाला आहे आपला मसाले भात. घरभर सुगंध दरवळला आहे. हा मसाले भात तुम्ही असाच खाऊ शकता किंवा थोडं लोणच्यासोबत खाऊ शकता आणि दही जरी असेल तर मस्त कॉम्बिनेशन होईल. मस्त गरमागरम असा भात आणि त्याच्यासोबत पापड आणि लोणचं एक नंबरच. तर मंडळी, महालक्ष्मी मंदिरातही असाच पद्धतीने मसाले भात प्रसादाला दिला जायचा आणि तो प्रसाद मला अजूनही आठवतोय. त्याच पद्धतीने मी तुम्हाला हा प्रसाद करून दाखवला आहे. आणि हा फक्त मसाले भात नाही तर ती एक आठवण आहे. अचानक भयानक काही गोष्टी होऊन जातात. बघू शकता ह्या ताटामध्ये पापडही हसायला लागला आहे, स्माईल दिला आहे. मला तर असंच दिसतंय, तुम्हालाही असंच दिसतंय का नक्की कमेंट करून सांगा. हा प्रसाद तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्हाला आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मला काही घरी सर्वांना असा भात खूप आवडतो. ही माझी एक आठवण तुमच्याशी मी शेअर केली आहे. आणि अजूनही महालक्ष्मी मंदिरात असा सेम प्रसाद मिळतो बरं का. तर मग बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.